जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकही हफ्त्याचे पैसे किंवा नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण तुम्ही काही चूक केल्या आहेत आणि त्या चुका सुधारल्या गेल्या नाहीत तर तुमचा पण फॉर्म हा रिजेक्ट करण्यात येईल, कारण या प्रकारच्या चुका खूप महिलांनी केल्या आहेत आणि त्यांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आले आहे. तर कोणत्या आहे त्या चुका जाणून घेऊ या आजच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपला भाऊ टेक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जर काही चुकीचे डॉक्युमेंट दिले असतील तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. पण काही महिलांचे फॉर्म आता सुद्धा पेंडिंग दाखवत आहे. या मागचं कारण म्हणजे तुमचा फॉर्म हा तपासण्यात आला आहे आणि त्यामध्ये काही गडबड आहे. आता गडबड म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या काही अटी होत्या, त्या अटीमध्ये जर तुमचा काही अमान्य अट सापडली तर हे फॉर्म पेंडिंग राहणार आहे. हे फॉर्म काही दिवसांनी रिजेक्ट होतील. तर आता तुम्हाला काय करायचं आहे ते सांगतो. जर तुमचं फॉर्म पेंडिंग किंवा तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला एका नंबरवर कॉल करून त्यांना तुमचा हा प्रॉब्लेम सांगायचा आहे. या नंबरसाठी तुम्ही कॉमेंटमध्ये जाऊन नंबर टाईप करा आणि तुम्हाला नंबर मिळून जाईल. आणि तुमचा लाडकी बहीण योजने संबंधित काही आणखी प्रॉब्लेम असेल तर ते पण कॉमेंट करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला भाऊ टेक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच कॉमेंट.